घर भाड्याने देताना तुम्ही काळजीपूर्वक विचार करता का? कारण जर नाही तर पुढची बातमी तुमच्यासाठी एक इशारा ठरू शकते. शेगाव हे बुलढाणा जिल्ह्यातील एक शांतसं आणि संत नगरी म्हणून ओळखला जाणार शहर. त्यामुळे इथे नेहमी गर्दी असते. त्याचा फायदा काही अवैध व्यावसायिक घेताना दिसत आहेत. तीन मे रोजी इथे घडला एक असा प्रकार ज्याने संपूर्ण कॉलनी हादरली. एसबीआय कॉलनी शहरातील उच्चभ्रू आणि प्रतिष्ठित परिसर. पण इथेच एका घरात सुरू होता देहव्यापाराचा धंदा. शेगाव शहर पोलिसांनी ठाणेदार नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली छापा टाकला आणि उघड झाला हा घृणास्पद प्रकार. त्या ठिकाणी काही महिला आणि विजय सुरेश चंडाले, वय तेहत्तीस, रा. खळवाडी, शेगाव हा आढळून आला. तपासात उघड झालं की चंडालेने महिलांना पैशाचं आमिष दाखवून देहव्यापारात ढकललं होतं आणि स्वतः आर्थिक फायदा मिळवत होता. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक कुणाल जाधव यांच्या फिर्यादीवरून आरोपीवर अनैतिक देहव्यवसाय प्रतिबंधक अधिनियम एक हजार नऊशे छप्पन्न अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास ठाणेदार नितीन पाटील करीत आहेत. पोलिसांची ही कारवाई ठाणेदार नितीन पाटील यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक कुणाल जाधव, कर्मचारी गणेश वाकेकर, राहुल पांडे, गजानन वाघमारे, अमोल जाधव, जितेंद्र झाडोकार व महिला पोलीस शीतल खपाटे यांनी केली. शेगाव शहराच्या प्रतिष्ठित कॉलनीत असे घडते हे ऐकून नागरिक हैराण आहेत. संतप्त प्रतिक्रिया उमटत असून अशा प्रकारांवर कठोर कारवाईची मागणी केली जात आहे. घर भाड्याने देताना फक्त भाडं पाहू नका, व्यक्तीची पार्श्वभूमी तपासा, कारण उद्या तुमचं घरही असाच कोणत्या गुन्हेगारीचा अड्डा होऊ शकतो. म्हणून सावध राहा आणि जागृतीसाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.